आज आपण माण तालुक्यातील शेनवडी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. शेनवडी येथे श्रीनाथ म्हस्कोबा देवाची यात्रा आहे आणि या यात्रेनिमित्त आज आपण संवाद साधणार आहोत. ते समस्त शिंगाडे परिवाराचे मानकरी आहेत, ते दगडू भाऊ शिंगाडे आहेत. भाऊ, काय सांगताल, आज तुम्ही यात्रेला आलेला आहात?
यात्रेची सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही यात्रा पाऊस पाण्यामुळं एकदम सुजल सर्व यात्रा भरपूर भरलेल्या पावसामुळे, त्यामुळं येणाऱ्या काळात सांगायचं म्हणलं, येणाऱ्या वर्षी खूप समृद्धीच होणार आहे.
धन्यवाद. खरं तर भाऊने आपल्याला हे वर्ष खूप समृद्धीचे जाईल असे सांगितलेलं आहे. खरं तर आज या यात्रेला श्रीनाथ म्हस्कोबा वीरचे मानकरी पिंटूभाऊ शिंगाडे आहेत, त्याचबरोबर डॉक्टर अमोल शिंगाडे सोबत आहेत, आपल्या सोबत माणदेश सोबत आहेत. आणि विशेष म्हणजे आज जे शेनवडीची यात्रा भरत आहे, या शेनवडीची यात्रेचा कार्यक्रम काय या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
गजेंद्र शिंगाडे.
राजेंद्र गजेंद्र शिंगाडे.
गजेंद्र.
आज सांगा, दिवसभराचे कार्यक्रम कसे कसे झालेले आहेत?
आज सकाळी सुरुवात देवाचा अभिषेक आणि पूजन झाली. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम घेतला. त्याचबरोबर आज गजी मंडळाचा सुद्धा भव्य कार्यक्रम चालू आहे. देवाचा श्री कच्छी बापू अशा प्रकारे आजचा देवयात्रेचा कार्यक्रम पार पडला व यात्रेला आलेल्या सर्व भाविकांना, मानकऱ्यांना श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान शेनवडीच्या वतीने आज त्यांचे सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद. आज आपल्या शेनवडीचे ग्रामस्थ आणि शिंगाडे परिवारातील तुमचं नाव सांगा.
शशिकांत शिंगाडे.
शशिकांतजी, आपल्या आजच्या यात्रेत काय वेगळंपण आहे? तर यात्रा बघता तुम्ही शेनवडीच्या, शेनवडी वगळून श्रीनाथाच्या यात्रा आहेत, वेगळ्या होत आहेत. आज तुमच्या यात्रेचं वेगळं पण बघायला मिळालेलं आहे.
वेगळं पण म्हणजे वीरचे देवस्थान एक मोठ्या, नंतर त्यानंतर तो परत स्वयंभू मंदिर म्हणजे आमचं श्री म्हस्कोबा मंदिर शेनवडी हे आहे. आणि या ठिकाणी सर्व भक्त येतात. कुटुंबवाडी म्हणा, बुरुंगलेवाडी, बाहेरच्या गावावरून सर्व माळकरी येतात. हे वैशिष्ट्य आहे या गावचं.
आज दोन पालख्या दिसल्या आपल्याकडे, कुठल्या होत्या? एक आपली आहे आणि दुसरी कुठली आहे?
बुरुंगलेवाडी.
बुरुंगलेवाडी.
हा, बुरुंगलेवाडीचे आहे.
म्हणजे आज बाकून सुद्धा एका वेळेला म्हणजे मागे पुढे दोन तीन झालेल्या आहेत. काय?
दोन बाकणूक आहेत. एक बाकणूक आपले गिरडीचे रामभाऊ शिंगाडे, हे रामभाऊ बुरुंगले करतात आणि दुसरी बाकणूक गिरडीचे खडगावचे दादा राघू शिंगाडे करतात.
धन्यवाद.